नमस्कार मंडळी, तर आज मी तुमच्यासाठी अनबॉक्सिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर या बॉक्समध्ये काय आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर बॉक्समध्ये आहे प्रेस्टीजचे दोन बर्नरचं इंडक्शन. तर मी हे इंडक्शन मागवलेलं आहे ॲमेझॉनवरनं. माझ्याकडे पूर्वी एक बर्नरचं इंडक्शन होतं, पण त्यावरती एकच पदार्थ हा तयार व्हायचा, त्यामुळे मी हे दोन बर्नरचं इंडक्शन मागवलेलं आहे. जर कोणाची फॅमिली मोठी असेल किंवा सकाळी खूप घाई असते तर त्यासाठी हे दोन बर्नरचं इंडक्शन खूप छान आहे आणि वापरायलाही खूप सोपे आहे. तर आपण आता हे इंडक्शन बॉक्समधनं काढून घेऊ. तर पॅकिंगही खूप छान अशी आलेली आहे. आता हे बॉक्समधनं आणि पन्नीमधनं आपण हे काढून घेणार आहोत. तर आता इथे मी काढून घेते. तर बघा, मस्त असा हा ब्लॅक कलर आहे. दोन याला बर्नर आहे आणि दोन्हीकडेही ऑप्शन सेम आहे. यामध्ये एक बुक दिलेला आहे, या बुकमध्ये याची सर्व माहिती आहे. त्याचबरोबर दोन्ही प्लेटची पॉवरसुद्धा कमी जास्त आहे. तर इथे बघा, हे सर्व असे ऑप्शन दिलेले आहेत. लहान मुलांसाठी सुद्धा याच्यामध्ये ऑप्शन आहे. जर तुमच्याकडे लहान मुलं असेल तर तुम्ही हे इंडक्शन लॉक करून ठेवू शकता. सेम दोन्हीकडे सुद्धा सारखेच ऑप्शन दिलेले आहेत. तर यामध्ये बघा, dosa, chapati, deep fry, hot milk cook, तसेच करी, इडली आणि चिल्ड्रन लॉक दिलेला आहे. तसंच यामध्ये पॉवर, टायमर तसेच अप डाऊनचे सुद्धा ऑप्शन आहे. तर आता इथं इंडक्शन सेट करून ठेवलेलं आहे. यावरती आपण पाणी गरम करून बघू. तर एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि इथे मी हे ऑन केलेलं आहे. अगदी टच केले की हे इंडक्शन चालू होतात. कमी जास्त सगळे ऑप्शन खूप छान आहे. आणि यामध्ये एक गोष्ट विशेष आहे की आपण एक इंडक्शन यूज केलं की दुसरं बंद राहतं. एका वेळी तुम्ही दोन्हीसुद्धा चालू करू शकता आणि एका वेळी एकसुद्धा चालू करू शकता. तर असं खूप छान हे प्रेस्टीजचं इंडक्शन मी आज मागवलेलं आहे. मला पर्सनली हे इंडक्शन खूप आवडलेलं आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत आहे. चॅनलवरती एअर फ्रायरचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी शेअर करणार आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तोपर्यंत धन्यवाद.